हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता दुपारचे वाजलेले 2:45 आणि आज आहे शुक्रवार आणि आज आंबेडकर जयंतीसुद्धा आहे. तर तुमच्या सगळ्यांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता म्हणजे पावसाचं वातावरण झालंय, आभाळ आलेलं आहे दुपारचं. आभाळ आल्यामुळं म्हणजे वातावरण पण भारी वाटतं, फ्रेश पण वाटायला लागलं. आणि कमेंट्स पण येते की तुम्ही इकडे आल्यापासून खूप फ्रेश दिसतो.
तेल लावून.
तर सगळं लाईटचा इफेक्ट असतो, म्हणजे इकडं आमच्या घरात जरा प्रकाश जास्त पडतो बाहेरून इकडून तिकडून.
तर मित्रांनो, सगळ्यांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा.
आणि 3 वाजता आंघोळीला चालले,
आणि तू माझ्या डोक्याला सगळं तेल लावून दिलं, चुपचुप करून दिलंय, चंपी करून दिली त्यांनी चंपी.
मालिश करून दिली, हे नका सांगू, आईची मालिश करून भेटली केसांची,
हा, मग तेच केलंय ना, मी बोलतोय ना. चला मित्रांनो, मी तो जाऊन जरा
तुम्ही घालले चिपचिप करून दिली, मग म्हणायचं ना मालिश करून दिली.
चंपी.
आणि घराचा पण थोडासा इफेक्ट पडत असतो आपल्या म्हणजे दिसण्यावरती पण, कारण की तिकडं आता थोडंसं घरात त्यांच्या घरापुढे पिंपळाचं झाड वगैरे पण आहे, मग घरात जेवढा प्रकाश पाहिजे तेवढा नाही पडत, त्याच्यामुळे मग चेहरे तिथं असे आपोआप हे दिसतात. आणि इकडे आल्यापासून आमचे म्हणजे चेहरा आपोआप फ्रेश दिसायला सुरुवात होतो, सगळा लाईटचा याचा त्याचा इफेक्ट असतो. आणि आता मम्मी त्यांचं घर होईलच काही दिवसांनी, मग दिसेल तुम्हाला असंच आमच्या इथं पण फ्रेश कोळपेवाडीला सुद्धा. आणि तिकडचं वातावरण थोडंसं गावात असल्यामुळे आहे थोडंसं असं दमटच आहे, म्हणजे दमट वातावरणामुळे आपोआप तिथं जास्त फ्रेश वगैरे नाही वाटत. तसं आपण मोकळ्या वातावरणात राहिलो ना खूप जास्त फ्रेश पण वाटतं आणि भारी पण वाटतं, प्रसन्न पण वाटतं. आणि कालच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवले होते की मी केस धुतले आणि ते आत्ताशी विसरले 2:45ला, आणि एवढा गुंत झाला होता सकाळपासून. तर सकाळचा वेळ गेला व्हिडिओ एडिटिंग आणि अजून घरातले सगळे कामं बाकी आहे, घरं वगैरे झाडायचं ते कामाला मावशी आता कोळीपडीला आम्ही जातो, त्याच्यामुळे थोडंसं कमीच केलेलं आहे येण्यासाठी, मग आता आम्हीच आवरून घेतो. तर मग व्हिडिओ वगैरे बनवण्यामध्ये खूप टाईम जातो, मग हे कामाला आपल्याला टाईम नाही भेटत असं होतं. त्याच्यानंतर कमेंट पण आली होती की प्रियांकाचे व्हिडिओ का नाहीत, म्हणजे माझ्या जावाचे, तर ह्याच कारणामुळे व्हिडिओ नाही येत, कारण की मग म्हणजे आपण व्हिडिओच्या नादी लागलो ना तर स्पेशली व्हिडिओवरच पाहिजे, आणि बाकीचे कामं जर बाकीचे काम प्लस व्हिडिओ हे सगळं करून जर केलं ना तर नाही होत ते ॲडजस्ट, त्याच्यामुळे त्यांनी सध्या कमीच केलेलं आहे. आणि कसं आहे, आपण जर व्हिडिओ बनवायला मेहनत पण घेतली आणि मनाप्रमाणे जर व्ह्यूज नाही भेटले ना तर तिथं पण खूप बोर वाटतं. असं म्हणजे असं वाटतं की आपण चला एवढी मेहनत घेतली, किती दिवस आपला वाया गेला व्हिडिओ बनवण्यामध्ये, एडिटिंगमध्ये, आणि जसं पब्लिकचा रिस्पॉन्स पाहिजे जर तसं नाही भेटला ना मग आपोआप मूड जातो. तर त्याच कारणाने सध्या त्यांचं कमी झालेलं आहे. ते म्हणतात खूप टाइमपास होतो, ते व्हिडिओ बनवा, एडिट करा, अपलोड करा, बरंचसं असतं त्याच्यामध्ये. आणि मनाप्रमाणे जर व्ह्यूज नाही आले तर मग नाही करूच वाटत. आणि रोज रोज काय टाकणार असं, म्हणजे ते म्हणतात की रोज रोज भाज्या वगैरे म्हणजे रोजचा आपण स्वयंपाक वगैरे दाखवला तर तिथं पण कमेंट्स येतात की म्हणजे दुसरं काही दाखवा, नवीन काही दाखवा. तर नवीन काही दाखवायला जर स्पेशली म्हणजे यूट्यूबवरच आपण लक्ष दिलं ना तर नवीन नवीन पण आपल्याला आयडिया वगैरे सुचतात. पण जर घरातलं काम वगैरे ते यूट्यूब म्हटलं जरा माणसाचं लक्ष. आणि आमचं कसं आहे, मला आता सवय झाली माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे मला यूट्यूब खोलून 4 वर्ष होत आले जवळजवळ. मी 2018च्या एंडिंगला का स्टार्टिंगला मी खोललेलं होतं. आता बरेचसे दिवस झाले, 5 वर्ष होत आलेले. तर त्याच्यामुळे मला अशी सवय झाली पटापटा व्हिडिओ बनवण्याची, अपलोड करण्याची. असं मला जास्त हे नाही लागत त्याला. मला सवय झाल्यामुळे मला इतकं काही नाही वाटत. आणि त्यांचं कसं आहे, व्हिडिओ बनवायचा थोडा टाईम जातो, एडिट करायचा, आणि व्ह्यूज नाही आले तर मग पुन्हा असं हे होतं. तर त्याच्यामुळे त्यांनी सध्या कमी केलं आहे. तसे ते अधूनमधून टाकतच जातात 8 दिवसांनी, 4 दिवसांनी, पण ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की यांनी व्हिडिओ अपलोड नाही केले. आणि जे रेग्युलर सबस्क्रायबर आहे ना, तर ते चॅनलवरती जाऊन सुद्धा पाहतात आणि त्यांनाच प्रश्न पडतात की यांचे व्हिडिओ का नाही आले, काय झालं असेल. आणि आम्ही सुद्धा व्हिडिओ नाही टाकले ना 4-5 दिवस, माझा सुद्धा 2 दिवसात जर गॅप पडला ना तर कमेंट येते. कारण की म्हणजे आपले जे रेग्युलर सबस्क्रायबर असतात, फ्रेंड्स असतात, त्यांना सवय झालेली असते आपल्याला बघण्याची, आणि त्यातच जर आपले व्हिडिओ नाही गेले तर मग त्यावेळेस असं वाटतं की यांचे व्हिडिओ का नसेल येत. तर बाकीचं काहीच प्रॉब्लेम नाही, सगळं हाच म्हणजे काम करून व्हिडिओचं ॲडजस्ट नाही होत. आणि जर काम करून पण व्हिडिओ ॲडजस्ट केलं, व्हिडिओ बनवण्याचं, टाकण्याचं, मनाप्रमाणे व्ह्यूज नाही आले तर तिथंच असं म्हणजे मनाचं म्हणजे व्ह्यूज नाही आले तर तिथंच असं मूड ऑफ होऊन जातं. तर त्याच्यामुळे सध्या त्यांनी थोडंसं कमी केलं आहे. तसं वेळ भेटल्या तर टाकतच जातील ते. आणि खरं सांगायचं म्हटलं तर पहिले जेव्हा मी नवीन नवीन यूट्यूब स्टार्ट केलं होतं ना, तर त्यावेळेस म्हणजे बरेचसे व्ह्यूज यायचे. तुम्ही माझे ब्लॉगचे व्हिडिओ बघा किंवा ब्लॉगचे सुद्धा जुने जर पाहिले ना तर बरेचसे व्ह्यूज होते ना. आता खूप सारं कॉम्पिटिशन आलं आहे, प्रत्येकजण एक नवीन नवीन आयडिया यूट्यूबवर टाकत असतं, प्रत्येकाची वेगवेगळी आयडिया. तर मग व्ह्यूजकडे कुठेतरी तिकडे जातात आणि आपलं आपण जर रेग्युलर तेच तेच टाकत राहिलं तर आपले नक्कीच कमी होतात. पण आपण पण यूट्यूबवर काम करायचं म्हटलं ना, रोजची नवीन काहीतरी आयडिया पाहिजे तरच तुम्ही यूट्यूबवर टिकून राहू शकता. रोज नवीन काहीतरी सुचलं पाहिजे, सुचवलं पाहिजे आणि टाकलं पाहिजे. रोजच मी आता लॉगिंग स्टार्ट केली आणि रोजच हे ते, तर नक्कीच माझे व्ह्यूज पण कमीच होणार. आणि जर मी मनापासून व्हिडिओ काढला, नवीन काहीतरी टाकलं तर नक्कीच व्ह्यूज पण येतात. असं पण आहे यूट्यूबला सगळं, म्हणजे सगळं नवीन नवीन आयडियावरती. आता तुम्ही बघितले असेल यूट्यूबवर बरेच असे वेगवेगळे टॉपिकवर व्हिडिओ बनवतात, कोणी काही टाकतं आणि बऱ्याचशा गोष्टी खोट्या सुद्धा असतात. अशा नाही की सगळ्याच गोष्टी सगळ्या खऱ्या आहे. यूट्यूबवर खूप सारं खोटं लोक आता व्ह्यूजसाठी ना बरेच असं म्हणजे लोक व्ह्यूजसाठी ना आता खूप काही काही टाकतात, पण त्याच्यातल्या काही गोष्टी खऱ्या सुद्धा नसतात. आणि पब्लिकला असं वाटतं की याला इतके व्ह्यूज आले तर नक्कीच हे खरं असेल, तर असं नसतं. त्यामागे म्हणजे काही काही खोट्या गोष्टी पण अपलोड करून देतात, बरेच असतात. आता यूट्यूबला तुम्ही बघितलं असेल. आणि खूप काही बऱ्याच जणींनी मला कमेंट पण केली की आम्ही खूप मेहनत घेतो अश्विनताई, पण आम्हाला व्ह्यूज नाही येत, हे नाही होत, ते नाही होत. खरोखर असं यूट्यूबला जास्त व्ह्यूज येतात का, असंच म्हणजे आम्हाला का नाही? तर त्याचं कारण म्हणजे आपण आता यूट्यूबला कसं आहे, लाखो यूट्यूबर झाले, प्रत्येकजण त्याची त्याची नवीन आयडिया टाकतात आणि एखाद्याची जर आयडिया युनिक असली, नवीन काहीतरी असली तर त्या व्हिडिओला नक्कीच व्ह्यूज येतात. पण तुम्ही जर तेच टाकलं जे बाकीचे युट्यूबर्स पण टाकत आहे, ते लोकांना ऑलरेडी माहीत आहे, तर ते तुमचा व्हिडिओ का बघतील? आणि आता आमचं कसं आहे, आपले थोडे सबस्क्रायबर झाले, ते ओळखीचे झाले. तुम्ही आता माझा व्हिडिओ बघतात तर थोडीफार तुम्हाला माझी म्हणजे ओळख झाली की अश्विनीचे व्हिडिओ बघू, आज काय टाकलं अश्विनीने असं तसं, तर त्यामुळे तुम्ही येऊन बघतातच. पण ज्यांच्याशी ओळख नसते त्यांनी किती व्हिडिओ टाकला तर असे नॉर्मल त्यांना व्ह्यूज नाहीत. त्यासाठी नवीनच काहीतरी टाकावं लागतं, नवीन आयडिया करावं लागतात आणि लक बाय चान्स कधी कधी येऊन पण जातात, असं काही नाही. पण आता जास्त करून ना यूट्यूबला खरंच खूप सारं कॉम्पिटिशन झालेलं आहे. पहिल्यासारखं असं जसं पहिलं होतं, सगळे पहिले ना जास्त असं खोटं काही अपलोड नव्हते करत, जे असेल ते रिअल. आणि आता बरंच अशी खोटी इन्फॉर्मेशन टाकली जाते यूट्यूबला फक्त व्हायरल होण्यासाठी. पण मग अशा लोकांचं काय होतं सांगू का, ते त्यांचा एखादा जरी व्हिडिओ ग्रो झाला, 9-10 ग्रो झाले, पण ते कायमस्वरूपी यूट्यूबवर टिकून नाही राहत. जर आपल्याला कायमस्वरूपी यूट्यूबला टिकून राहायचं असेल तर नक्कीच चांगलं कंटेंट द्यावं लागतं. जे यूट्यूबला जर आपल्याला कायमस्वरूपी टिकून राहायचं असेल तर चांगलंच कंटेंट टाकावं लागतं आणि रोजचं नवीन काहीतरी टाकलं पाहिजे. आणि माझं कसं होतं, मी पहिले ब्लाऊजचं टाकायचे तर मला ब्लाऊजमध्ये जास्त इंटरेस्ट होता, ब्लॉगिंगमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. पण मी प्रेग्नन्सीच्या काही कारणामुळे सध्या ब्लाऊजचं काम बंद केलेलं होतं. आता मी तसं अधूनमधून चालू, तर त्याच्यामध्ये मला बऱ्याच आयडिया होत्या. ब्लॉगिंगमध्ये मला जास्त काही इंटरेस्ट पण नव्हता आणि आवड पण नव्हती जास्त, कारण की माझं ब्लाऊजचं चॅनल पर 14 लाख सबस्क्रायबर होईपर्यंत, म्हणजे 13 लाख म्हणू शकतो मी, 13-14, तर त्यापर्यंत मी फेस नव्हता दाखवला. मला आवड होती अधूनमधून मी एखादा व्हिडिओ ब्लॉग अपलोड करायचे. हे चॅनल मी बऱ्याच दिवसाचं ओपन करून ठेवलं होतं, पण त्यावरती मी कामच नव्हते करत, म्हणजे खूप दिवसाचं बंदच पडून राहिलं होतं. पण असंच एखाद दोन वर्षांनी वाटलं चला एखादा व्हिडिओ टाकू, दुसरा टाकू, मग त्याच्यामुळे थोडासा इंटरेस्ट वाढत गेला आणि सगळ्यांचे कमेंट्स भारी भारी यायला लागल्या. मग असं वाटायला लागलं चला पण आपण पण कुठेतरी समोरच्याला आवडतोय आणि आपण पण व्हिडिओ टाकले पाहिजे लॉगिंगचे. तर त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये ते पण स्टार्ट केले. नाही तर मला जास्त करून ब्लाऊजमध्येच इंटरेस्ट आहे आणि तेच मी कंटिन्यू पण करणार आहे. फक्त एकदा माझा प्रेग्नन्सीचा काही जो प्रॉब्लेम असेल तो एकदा सॉल्व्ह झाला, म्हणजे एखादा बेबी जर झाला ना तर त्याच्यानंतर मी लॉगिंग तर पूर्ण स्टॉप एखाद्या वेळेस करूनच टाकेल, म्हणजे अधूनमधून असं चालू ठेवेल. पण जास्त मला ब्लाऊजचाच इंटरेस्ट आहे आणि यूट्यूबवर काम करायचं म्हटलं, आपल्याला कायमस्वरूपी यूट्यूबर्स जर बनून राहायचं असेल तर काहीतरी कंटेंटच बनावं लागतं. असं नाही की लॉगला चालतच नाही, तुम्ही बघितलं असेल खूप जणांना लॉगला खूप व्ह्यूज येतात, दिवसाला 1-1 लाख, कधी कधी यम यम आहे, बऱ्याच जणांचे यममध्ये म्हणजे यममध्ये व्ह्यूज येतात डेली. तर तसे लॉग बनवावं लागतात आणि एकदा की तुम्ही त्याच्यात ग्रो झाले ना तर कंटिन्यू तुम्हाला तसेच व्ह्यूज येत राहतात. तर बस एवढंच कारण आहे प्रियांकाचे आणि राहुलचे लॉग थोडेसे कमी झाले. तसं ते टाकतातच अधूनमधून, पण रोजचं काय बनवावं, काय वेगवेगळे आयडिया घेऊन त्याच्यात डोकं चालवण्यापेक्षा ते म्हणतात काहीतरी आमचं दुसरं काम होतं, याच्यातच डोकं लावणं, काय टाकायचं रोज, काय टाकायचं रोजचं, काय म्हणजे काय रोजचं काय टाकायचं, कसा व्हिडिओ टाकायचा आणि एडिटिंग करण्यामध्ये खूप टाइम जातो, त्याच्यापेक्षा आमचे कामं होतात म्हणे, त्याच्यामुळे आम्ही जरा कमी केलंय. म्हणजे मी मागच्या वेळेस गेले ना तेव्हाच विचारलं होतं, तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं होतं, ते मी तुम्हाला सांगते, कारण की मला कमेंट येत आहे बऱ्याच दिवसापासून येत आहे तुम्हाला मी ते स्क्रीनशॉट दाखवेलच. तर चला, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाफार इन्फॉर्मेटिव्ह वाटला किंवा आता आहेच आपले नवीन नवीन युट्यूबर्स आहेत, माझे व्हिडिओ बघून सुद्धा बरेच जणांनी खोलले, कारण की ते तसे कमेंट करतात की अश्विन ताई, आम्ही तुझेच व्हिडिओ बघून यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, असं तसं. तर त्यांना नक्कीच हा थोडाफार हेल्पफुल होईल व्हिडिओ असं मला वाटतं. कारण की आता सध्या खूप यूट्यूबवरती खूप कॉम्पिटिशन चालू आहे आणि एक तर यूट्यूबला कसं आहे, एक तर आपलं स्वतःचं ओरिजिनल कंटेंट द्यायचं, ते पण युनिक काहीतरी दिलं तर लवकर आपण पुढे जातो, सक्सेस होतो आणि कायमस्वरूपी टिकतो. चला तर आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.